हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Required. रिक्वायर्डचा मराठीत अर्थ आवश्यक, जरूर असणे, गरज असणे, निकड असणे, आज्ञा असणे, बंधनकारक असणे किंवा आग्रह किंवा मागणी करणे होत आहे. रिक्वायर्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The written consent of a parent is required. दुसरा वाक्य आहे, Students are required to undertake simple experiments. तिसरा वाक्य आहे, The course required no prior knowledge of English. चौथा वाक्य आहे, She required surgery on her right knee.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.